नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका मैदानच्या मुलाखतीमध्ये. तर मित्रांनो, येत्या 25 तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले अब्दुल लाटमध्ये. तर आपण आलो अब्दुल लाटला, श्री कल्लेश्वर देवाची यात्रा आहे, तर त्या यात्रेनिमित्त हे मैदान आहे. तर त्यासाठी प्रथम क्रमांक बक्षीस भव्य दिव्य असं बुलेटचं आहे. तर आता त्या संदर्भात आपण मुलाखत घ्यायला होती. आता आपण बघूया की कमिटीचे काय नियमवाटी काय आहेत, त्याचप्रमाणे बक्षिसं कोणती कोणती आहेत, तसंच पट्टा कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहे. तर आपल्यासोबत संपूर्ण पंच कमिटी आहे शर्यत असोसिएशनची. तर आता आपण सुरुवात करूया. तर सर, पहिला तुमचं नाव सांगा.
माझी ओळख करून देतोय. माझं नाव कर्मवीर कल्लाप्पा बिरनाळे. पहिल्यांदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रामीण भागातील सर्व शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत आणि या अगोदर शासनाच्या वेगवेगळ्या अटी आणि वेगवेगळ्या कायदे कानूनमुळे ही शर्यत थांबली होती. ही शर्यत थांबल्यानंतर, हे कायदे कानून उठल्यानंतर ह्या शेतकऱ्यांच्यामध्ये गतिमानता यावी, शेतकऱ्यांच्यामध्ये संपन्नता यावी, यासाठी ही बंद पडलेली ही प्रथा परंपरा जी होती, ही कल्लेश्वर शर्यत असोसिएशन लाट ह्यांच्या वतीनं हे तिसऱ्या वर्षापासून अतिशय जोमदार देखणेपणाने आम्ही ही स्पर्धा घेत आहोत. या स्पर्धेसाठी आपल्या शिरोळ तालुक्यातील आमदार राजन पाटील यड्रावकर साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी साहेब, दत्त कारखान्याचे चेअरमन दादा पाटील साहेब, त्याचबरोबर माजी आमदार उल्हासदादा पाटील ह्या सर्वांचं मोठं सहकार्य आहे. त्याचबरोबर इचलकरंजीचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री प्रकाशअण्णा आवाडे आणि त्यांचे चिरंजीव आमदार आवाडे साहेब यांचं मोलाचं सहकार्य आहे. त्याचबरोबर या गावातील सर्व शर्यतप्रेमीने या आम्हाला मोठा हातभार दिलेला आहे आणि ह्यासाठी आम्ही गेल्या वर्षापेक्षा मोठी बक्षिसाची रक्कम ठेवलेली आहे. चालू वर्षाला प्रथम क्रमांक जो येणार आहे ह्याच्यासाठी बुलेट हे दिलेलं आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकासाठी स्प्लेंडर ही गाडी ठेवलेली आहे आणि तृतीय क्रमांकासाठी HF deluxe ही गाडी ठेवलेली आहे. अशा पद्धतीनं ही शर्यत स्पर्धा 25 तारखेला सकाळी 9 वाजता आयोजित केले. तरी सगळ्यांनी वेळेवर उपस्थित राहून ह्या शर्यतीसाठी आनंद द्यायचा आहे आणि आनंद लुटायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
तर आता इतर बक्षिसं पण आपण बघूया, इतर गट पण बघूया. एकूण तीन गटात हे मैदान पार पडणार आहे. तर आपण आता बघितलंच की जनरल गटामध्ये पहिलं बक्षीस हे बुलेट बक्षीस आहे, बुलेट मोटरसायकल. 2 नंबरला आहे ती स्प्लेंडर आहे आणि 3 नंबरला ती HF deluxe. आता आपण ब गटाचं बक्षीस बघूया.
ब गटासाठी एकूण तीन बक्षीस आहेत. पहिला प्रथम क्रमांक जो असेल त्याला 51,000 रुपये, ब गटामध्ये द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 21,000 रुपये. त्याचबरोबर तिसरा एक गट आम्ही सुद्धा ठेवलेला आहे चालू वर्षी, आदत गट. आदत गटासाठी पहिला क्रमांक आहे 11,000, दुसरा क्रमांक आहे यासाठी 7,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 5,000 रुपयेचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
तर यासाठी मित्रांनो प्रवेश फी 10% असणार आहे. तर बुलेटला 21,000 प्रवेश फी ही असणार आहे, जी एक शोरूम प्राइस असणार आहे बुलेटची. त्याचप्रमाणे ब गटाला 51,000 रुपयाला 5,100 रुपये प्रवेश फी असणार आहे आणि आदत गटाला 11,000ला 1,100 रुपये ही प्रवेश फी असणार आहे. तर सर्व गाडीच्या चालकांनी मालकांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं असते की मैदानाला नियमवाटी काय असणार, कारण कसं होतंय मैदान नियमवाटी हे त्या मैदानच्या नियमवाटीवर ठरते की मैदान कितपत रास्त होणार आणि कितपत कडक होणार. तर आता आपण मैदानची नियमवाटी बघूया.
नमस्कार, माझं नाव अविनाश कोळेकर. <clears throat> मी जरा नियम सांगतो. मैदान हे शासनाच्या नियमाप्रमाणे होईल. बैल मालकाचं आधार कार्ड, ड्रायव्हरांचं आधार कार्ड, लंपी सर्टिफिकेट. मैदान हे विनाकाठी बिगर मेजॉरिटी पद्धतीने होईल. ड्रोन कॅमेरामध्ये रेकॉर्ड पाहून नंबर दिला जाईल. मैदान हे पूर्ण माळातच होईल. प्रवेश फीप्रमाणे नंबराने गाड्या लावण्यात येतील. <clears throat> वेळ प्रसंग पाहून कोणत्याही नियमात बदल करणे व एखादा नियम वाढवण्याचा पूर्ण अधिकार श्री कल्लेश्वर शर्यत असोसिएशन अलाट यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. मैदानात कोणालाही दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. पंचांचा निर्णय अखेरचा राहील. मैदान हे पूर्णपणे रास्तच होईल. कोणीही कलरला बॅटरी झाल्या किंवा ह्याला बॅटरी झाल्या हे काही कारण सांगायचं नाही. आणि आजपासून प्रवेश फी भरायचं, प्रवेश फी भरून घ्यायचं काम चालू आहे. त्यामुळे गाडी प्रवेश फी भरून नोंद करून घ्या, नोंद करा आणि सहकार्य करा. ज्याप्रमाणे गाड्या नोंद होतील त्याप्रमाणेच गाड्या लावण्यात येतील.
तर मित्रांनो आता असोसिएशनचे मेंबर आहेत अविनाश दादा, त्यांनी आता सांगितलं आपल्याला की मैदान हे पूर्णपणे रास्त आणि त्याचप्रमाणे माळात होणार आहे मैदान हे, जेणेकरून बैलांना कुठला त्रास होऊ नये. तसंच मित्रांनो येताना लंपीचं सर्टिफिकेट बैलांचं आपलं असणं आवश्यक आहे. ते काय प्रत्येक मैदानाला जिथं 50,000 डिपॉझिट भरून मैदान असते तिथे हे गरजेचं असते, त्याशिवाय कुठली गाडी नोंद केली जात नाही. तर गाडीची नोंदणी पण चालूच आहे, जी आता त्यात फोन पे नंबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकतोच. तसंच जाहिराती आल्या असतील तर तुम्हाला त्याच्यावर फोन पे नंबर ते आहेतच, असोसिएशनला तुम्ही फोन लावून विचारू पण शकता.
प्रवेश फी प्रमाणे गाड्या नंबर मध्ये लावण्यात येईल.
बरोबर. तर प्रवेश फी जमा करा लवकरात लवकर, जेणेकरून आपली गाडी तोंडाला लय, कारण काय इथं काय चिठ्ठीचा काय संबंध नाही, त्यामुळे जेवढं लवकर प्रवेश फी भरेल तेवढं लवकर तुमची गाडी तोंडाला नोंद होईल. तर ह्याची मित्र नक्कीच खात्री करून घ्या.
आणि एक गाडी गावातील कुठल्याही व्यक्तीच्या नावावर नोंद करून घेतली जाणार नाही.
हा हा
गाडी ही तुमच्या तुमच्या नावावरच
आपापल्या मालकांचे किंवा तुमचे कोण गाडीवानचे असतील त्यांच्या
नावावर, आपल्या लाटेतल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर गाडी नोंद केली जाणार नाही.
परत न वांद्याला कर, ह्यो माझा पाहुणा आहे, तो माझा पाहुणा आहे.
कमिटीच्या फक्त गाड्या तेवढंच असतील, म्हणजे
मोटरसायकल.
3 मोटरसायकली असतील.
हा हा हा
बाकीच्या कोणाच्याही मोटरसायकलला जर काय तर विजा झालं तर आपल्या असोसिएशन जबाबदार राहणार नाही.
बरोबर.
आणि कोण ते आगाऊपणाच करू नये.
हां.
असोसिएशनचं मैदान आहे, त्यामुळं मी इकडे चाललोय तिकडे चाललोय, उगाच मध्ये गाडी घालायची हे काय करायचं करायलाच नको.
होय, बरोबर.
कारण आमच्या असोसिएशनची कार्यकर्ते जागोजागी, त्यातलं कोणतरी काहीतरी केला किंवा गाडी फोडला, याला काय आमच्याकडे यायचंच नाही कोण.
होय होय, तेच की. तर मित्रांनो कसं आहे, ठिकठिकाणी असोसिएशनची पोरं पण उभी असणार आहेत, जेणेकरून जर का एखादी मोटरसायकल आडवी जर का कोण घालायचा प्रयत्न केला तर त्याला सरळ दगड तर घालतील, नसलं तर आपली गाडी फोडली तर परत ना का फोडली म्हणून विचारलं कमिटीकडे पण येऊ नका. आहे अशी गाडी घ्यायचं आणि घर गाठायचं, असं थोडक्यात कमिटीचं सांगणं आहे. तर यायला विसरू नका, दिनांक 25/10/2025 रोजी बरोबर सकाळी 9 वाजता हे मैदान चालू होईल. तर बक्षीस मित्रांनो बुलेटचं आहे आणि तशी शिस्त पण पाळा, कारण एवढं आता 2-2.5 2.25 लाख रुपयाची बुलेट द्यायचं आहे. त्यामुळे त्यांची कमिटीची पण एक अपेक्षा असते की मैदानी रास पार पडावं. तर ती अपेक्षा तुम्ही पण पूर्ण करा आणि प्रेक्षकांनी पण काळजीनं मैदान बघा, जेणेकरून कुठल्या अपघात घडून एखादी इजा जायबंदी होण्याचा प्रकार काय घडू नयेत आणि कमिटीवर त्याची एक आळ येऊ नये की बाबा यांच्या मैदानाला घाण झाली, त्यांच्या मैदानाला घाण झाली. तर तेवढी नक्कीच काळजी घ्या. धन्यवाद.